नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक 7 जून 2024ला गव्हाला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे. पुणे बाजार समिती जात शरबती आवक 415 क्विंटल, कमीत कमी दर 3200, जास्तीत जास्त दर 4000 आणि सर्वसाधारण दर 3600 रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात शरबती आवक 98 क्विंटल, कमीत कमी दर 3000, जास्तीत जास्त दर 3600 आणि सर्वसाधारण दर 3350 रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लोकल आवक 230 क्विंटल, कमीत कमी दर 2800, जास्तीत जास्त दर 3000 आणि सर्वसाधारण दर 2950 रुपये प्रति क्विंटल. मुंबई बाजार समिती जात लोकल आवक 6873 क्विंटल, कमीत कमी दर 2800, जास्तीत जास्त दर 7000 आणि सर्वसाधारण दर 4900 रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात शरबती आवक 1009 क्विंटल, कमीत कमी दर 2640, जास्तीत जास्त दर 3995 आणि सर्वसाधारण दर 3190 रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल आवक 252 क्विंटल, कमीत कमी दर 2450, जास्तीत जास्त दर 2800 आणि सर्वसाधारण दर 2625 रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती जात लोकल आवक 11 क्विंटल, कमीत कमी दर 2300, जास्तीत जास्त दर 2500 आणि सर्वसाधारण दर 2400 रुपये प्रति क्विंटल. वाशिम बाजार समिती जात 2189 आवक 150 क्विंटल, कमीत कमी दर 2225, जास्तीत जास्त दर 2440 आणि सर्वसाधारण दर 2300 रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात लोकल आवक 233 क्विंटल, कमीत कमी दर 2075, जास्तीत जास्त दर 2800 आणि सर्वसाधारण दर 2465 रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात लोकल आवक 88 क्विंटल, कमीत कमी दर 2031, जास्तीत जास्त दर 3515 आणि सर्वसाधारण दर 2845 रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात नंबर 3 आवक 320 क्विंटल, कमीत कमी दर 1800, जास्तीत जास्त दर 3206 आणि सर्वसाधारण दर 2350 रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात लोकल आवक 109 क्विंटल, कमीत कमी दर 1800, जास्तीत जास्त दर 2475 आणि सर्वसाधारण दर 2137 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक 7 जून 2024ला गव्हाला मिळालेले जास्तीत जास्त दर जातनिहाय दर पुढीलप्रमाणे. पुणे बाजार समिती जात शरबती कमीत कमी दर 3200, जास्तीत जास्त दर 4000 आणि सर्वसाधारण दर 3600 रुपये प्रति क्विंटल. मुंबई बाजार समिती जात लोकल कमीत कमी दर 2800, जास्तीत जास्त दर 7000 आणि सर्वसाधारण दर 4900 रुपये प्रति क्विंटल. मुरुम बाजार समिती जात बन्सी कमीत कमी दर 4335, जास्तीत जास्त दर 4362 आणि सर्वसाधारण दर 4348 रुपये प्रति क्विंटल. उमरगा बाजार समिती जात 2189 कमीत कमी दर 3001, जास्तीत जास्त दर 3961 आणि सर्वसाधारण दर 3500 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक 6 जून 2024ला एकूण आवक होती 7841 क्विंटल आणि आज दिनांक 7 जून 2024ला एकूण आवक आहे 14,005 क्विंटल, म्हणजे इथे आवक 6164 क्विंटलने वाढलेली आपल्याला पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक 6 जून 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 5000 रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक 7 जून 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 4900 रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे इथे दर 100 रुपये प्रति क्विंटलने कमी झालेला आपल्याला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.